आज आपण गॅसेसवरती काही योगासने पाहणार आहोत आणि ही योगासने अशी आहेत की जी अति गॅस पोटात भरल्यानंतर तो रिलीफ करण्यासाठी आपल्याला उपयुक्त ठरतील अशी योगासने आहेत. प्लस असे वर्कआउटसुद्धा आज आपण पाहणार आहोत की जे पोटाला असे स्ट्रॉंग करतील की आपल्याला गॅसेसचा त्रासही होणार नाही आणि गॅस पोटामध्ये ट्रॅप पण होणार नाही, साठून पण राहणार नाही. तर अशा दोन्ही प्रकारे आपण योगोपचार घेणार आहोत. तर आता पहिले योगासने पाहायला आपण सुरुवात करूयात. पहिलं योगासन आपण पाहत आहोत पवनमुक्तासन. पवन म्हणजे वायू आणि पवनमुक्तासन पोटातली ही हवा, अति एअर आणि ब्लोटिंगचा आपला जो फील आहे तो नाहीसा करण्यासाठी हे आसन आपल्याला उपयुक्त ठरतं. Let's see. पाठीवर झोपून दोन्ही पायांना जवळ घ्या आणि आपण हातांनी पायांना इतकं जवळ घ्यायचं आहे की पायांचा दाब पोटावरती पडावा आणि मग पोटाला दाब मिळून पोटातली हवा बाहेर सरकावी. हा दाब बघा किती स्ट्रॉंग ठेवलेत मी हँड्स की हातांनी पायाला चांगला दाब मिळावा. अशाच प्रकारचे एक योगासन म्हणजे पोटाला दाबणारं योगासन मंडूकासन. वज्रासन, मुठी बंद, ओटी पोटाला प्रेशर आणि खाली बेंड. खाली वाकल्यावर मात्र पोटावरचा ताण म्हणजे जो दाब दिला तो अजून वाढवा, अजून तो दाब वाढवायचा आणि थांबायचा. एक 3-3 4-4 वेळा असं चांगलं रिपिटेशन्स करा या आसनांचे आणि वेळ घेऊन आसनं करा. 2-2 3-3 मिनिट थांबून या आसनामध्ये स्थिर होत जा. आता पुढचं आसन आपण पाहूयात, अर्धनावासन. या आसनात जास्त वेळ थांबता येणार नाही कारण पोटावरचा ताण तो खूप वाढत जातो, सगळं वेट आहे ते पोटावर घेतल्यामुळे. तर तुम्ही याचे रिपिटेशन्स 4-5 वेळा करू शकता, 20-20 30-30 सेकंद थांबून. पुढचं योगासन आहे सर्वांगासन. अजून एक योगासन आहे हलासन. आता जी आपण योगासने पाहिली त्यामध्ये आपल्या पोटाला एक चांगली सुस्थिती प्राप्त होते. आतड्यांना हेच हवं की आतड्यांचं जे कार्य आहे ना, अन्न पचवण्याचं, अन्न पुढे ढकलायचं, मलाद्वारे शरीरातून बाहेर फेकण्याचं, हे जे कार्य आहे ते त्यांना करण्यासाठी आपल्याकडून जे गरज असते म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटीची गरज असते, आपल्याकडून मुवमेंटची गरज असते, ती आपण द्यायची. आणि ह्या मुवमेंट्स किती महत्त्वाच्या आहेत मग योगासनांच्या, की ज्यात आपण या इंटेस्टाईन्सला पीळ देतो, इंटेस्टाईनला सरळ जसं स्ट्रक्चर आहे आपलं तसं सरळ करतो, इंटेस्टाईन्सला दाब देतो, दाब दिल्यानंतर परत पोटावरती वजन येणारी आसनं करतो, धनुरासनासारखी करूया. पोटावर झोपून पाय वाकवून मत्स्येंद्रासन, ज्यामध्ये पोटाला पीळ मिळेल. तसं दोन्ही बाजूला करायचं आहे. ही सर्व आसनं पोटाला सुदृढ ठेवणारी आसनं आहेत आणि ही आसनं केली तर आपल्याला कॉन्स्टिपेशनचा त्रास होणार नाही, गॅसेसचा त्रास होणार नाही, पचनक्रियेचे कुठलेही त्रास होणार नाही. गॅसेसचा जास्त त्रास जो आपल्याला होतो तो कशामुळे होतो? कॉन्स्टिपेशनमुळे. आता एखादा पदार्थ तो जर आपण बाहेर ठेवला तर तो एका दिवसाआत खराब होतो, तो टिकू शकत नाही. आणि कॉन्स्टिपेशन हा असा रोग आहे की ज्यामध्ये अन्न 2-2 3-3 दिवस किंवा अधिक दिवस आतमध्ये साठवून ठेवलं जातं आणि साठवल्यामुळे मग ते मलाद्वारे बाहेर न सरकल्यामुळे लार्ज इंटेस्टाईनमध्ये बॅड बॅक्टेरिया स्प्रेड होतात आणि या बॅड बॅक्टेरियाजमुळे गॅसेस निर्माण होतात. गॅसेस निर्माण होण्याची प्रोसेस काय आहे? आपण जेव्हा अन्न खातो, अन्न खाल्ल्यानंतर साधारणतः 3-4 तास स्मॉल इंटेस्टाईनमध्ये अन्न असतं आणि स्मॉल इंटेस्टाईनमध्ये अन्न गेल्यानंतर म्हणजे फर्स्ट स्टमकमध्ये 2 to 3 hours, after that small intestine आणि स्मॉल इंटेस्टाईननंतर लार्ज इंटेस्टाईन. त्यामुळे स्मॉल इंटेस्टाईनमध्ये जेव्हा अन्न पचवलं जातं तेव्हा चांगल्या प्रकारे एन्झाईम्स सेक्रेट न झाल्यामुळे किंवा हे कारण असू शकतं की एन्झाईम्स प्रॉपरली सेक्रेट नाही झालेत आणि दुसरं कारण असं असू शकतं की आपल्याला कुठल्या ना कुठल्या प्रकाराची ॲलर्जी असू शकते. जसं दूध हे हेल्दी आहे पण कोणाला लॅक्टोज इंटॉलरन्स असेल तर त्यांना दूध पचणार नाही. तसेच अजून अनेक पदार्थ आहेत की जे आपल्याला कदाचित सूट होत नसतील तर ते आपण ऑब्झर्व करावं किंवा त्या ऑब्झर्वेशनमधून आपण जाणून घ्यावं की कुठला पदार्थ आपल्या पोटामध्ये गॅस निर्माण करतोय किंवा गॅस निर्माण करत नाही आहे. जे पदार्थ आपल्याला बिलकुल त्रास देत नाही आहेत त्या पदार्थांचं आपण सेवन करावं आणि ज्यामुळे त्रास होतोय ते आपण आपोआप आपल्यामधून आपल्या आहारातून ते बाहेर सरकवलं पाहिजे. तर आता स्मॉल इंटेस्टाईनमध्ये जेव्हा हे अन्न नीट पचवलं जात नाही तेव्हा ते लार्ज इंटेस्टाईनमध्ये ज्याला आपण गुड बॅक्टेरिया असं म्हणतो ते गुड बॅक्टेरियाज अन्नाला अजून चांगल्या पद्धतीने पचवण्याचं काम करतात आणि त्या प्रोसेसमध्ये गॅस निर्माण होतो पोटात. आणि हा गॅस कशाचा असतो? कार्बन डायऑक्साईड, त्यानंतर हायड्रोजन, नायट्रोजन, कधी कधी त्याच्यात मिथेनसुद्धा असतं. तर मग अशा वायूंनी तो गॅस बनलेला असतो आणि गॅस पोटातून बाहेर जाणं हे खूप नॅचरल आहे. रेक्टम थ्रू बाहेर जाणं हे नॅचरल आणि सर्वांच्या पोटामध्ये गॅस निर्माण होतो. त्यामुळे त्याच्यात अति टेन्शन घेण्यासारखं असं काही नाही. टेन्शन केव्हा आहे? जेव्हा पोटातून गॅस बाहेर जात नाही आणि पोटामध्ये तो साठून राहतो. पोटात साठून राहिल्यामुळे आपल्याला इथे लेफ्टला राईटला पेन होतं. पोटातून कसा कुठल्या प्रकाराने काय औषध घेऊन मी पोटातून गॅस बाहेर काढू असं आपण शोधतो औषधं, तेव्हा त्याचा त्रास जो आहे ना तो त्रास घालवणं अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तो डाव्या बाजूला ट्रॅप होऊन राहिला गॅस तर आपल्याला हार्ट पेन होतं. जर उजव्या बाजूला तो ट्रॅप होऊन राहिला तर आपल्याला अपेंडिक्स पेन किंवा गॅलस्टोन चा कसा पेन होतो तसा पेन होतो. इवन पिरियड्स दरम्यान मुलींना पेन जो होतो ना तो या कॉन्स्टिपेशनशी रिलेटेड नसतो. तो पेन असा असतो की एस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हे जे दोन हॉर्मोन्स आहेत या हॉर्मोन्समध्ये काहीतरी चेंजेस होतात. त्या चेंजेसमुळे सॉल्ट्स आणि वॉटर, मीठ आणि पाण्याचं प्रमाण आहे ना ते जास्त सेल्स ऑब्झर्व करतात आणि त्या सेल्सच्या ॲब्सॉर्प्शनमुळे सेल्स सुजतात, इन्फ्लमेशन होतं त्यामध्ये आणि त्यामुळे पोट दुखतं किंवा त्याच्यामध्ये ब्लोटिंग आपल्याला जाणवते. तर हे त्यामागचं कारण आहे. तर अशी अनेक कारणं आहेत आणि मला तर असं वाटतं की 70% हा जो भाग आहे ना या गॅसेस होण्यामागचा तो आहार आहे. आहारावरती आपण नियंत्रण ठेवलं आणि योगासने केली तर गॅसेसचा पूर्णपणे जो त्रास आपल्याला जाणवतो तो नाहीसा होऊ शकतो. जेवल्यानंतर बऱ्याच जणांना सवय असते की लगेच दुसरं काहीतरी तोंडात टाकणं किंवा थोड्याच मिनिटांनंतर दुसरं काहीतरी खाणं. तर या सगळ्या सवयी काढून टाका. जेवढी गरज आहे, जेवढी भूक आहे तेवढं अन्न घेतलं तर तेवढीच पचनशक्ती जी निर्माण झालेली असते ती त्या अन्नाला पचवू शकेल. अति खाणं त्रासदायक ठरतं, न खाणं हेही त्रासदायक आहे. मोठमोठे गॅप्स 2 मील्समध्ये ठेवणं यामुळेही पोटामध्ये गॅस निर्माण होतो. त्यामुळे भूक लागेल तेव्हा खायचं, जेवढी भूक आहे तेवढंच खायचं, ज्या गोष्टी आपल्याला चांगल्या पचतात तेच खायचं. तर चला आता आपण पुढचे वर्कआउट्स पाहूया. सुरुवात करूया क्रंचेसपासून. दोन्ही पाय जवळ घ्या, दोन्ही हात मानेच्या मागे ठेवा आणि पाठ उचला. आता पुढचा workout bicycle crunches, abdominal strokes. चांगले प्रेशर्स येतात त्यामध्ये पोटावरती आणि पोटाचे स्नायू आहेत, आतडे आहेत ते बळकट बनतात. आता आपण पुढचा प्राणायाम पाहूया आणि बंध पाहूयात. कपालभाती प्राणायाम. नाकपुड्यांवाटे श्वास सोडून त्याच वेळेस आपण पोट आतमध्ये घ्यायचं आहे. स्लो स्पीडमध्ये किंवा फास्ट स्पीडमध्ये करू शकता, पण पोट आत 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 जाणं फार महत्त्वाचं आहे. हा कपालभाती प्राणायाम मिनिमम 5 मिनिट्स आपण करायचा आहे आणि मग पुढे उड्डाण बंध करायचा आहे.
उड्डियान बंध करताना एकदाच नाकपुड्यांनी श्वास सोडायचा आणि त्याच वेळेस म्हणजे श्वास सोडल्यावर लगेच पोटाला जास्तीत जास्त आतमध्ये खेचून घ्यायचं. पोट चांगलं आतमध्ये <clears throat> खेचून दाबून ठेवायला पाहिजे, आतमध्ये रोखून ठेवायचं. 10 ते 15 सेकंदानंतर रिलॅक्सेशन घेऊन आपण परत रिपिटेशन्स करायचे. तर किती सोपं आहे सर्व रोगांपासून दूर राहणं, किती सोपं आहे रोजच्या रोज व्यायाम करून सुदृढ राहणं. फक्त तुम्ही वेळ काढून रेग्युलरली करायचं आहे. 1 तासाचं सेशन करा, त्यामध्ये आपण सर्व योगासने घ्यायची आहे, त्यामध्ये थोडासा कार्डिओवॅस्क्युलर एक्सरसाइजचा पार्टसुद्धा आपण इन्क्लूड करायचा आहे. प्राणायाम आणि बंध जो आपण आता पाहिला तो करायचा आहे आणि आता जस्ट आपण पाहिलेले वर्कआउट्स. असं जर रोज तुम्ही 1 तास व्यायामाला वेळ दिला तर मग पचनासंबंधित कुठलेही रोग आपल्याला होणार नाही आणि लवकरात लवकर गॅसेसचे, कॉन्स्टिपेशनचे त्रास दूर होऊन जातील आणि तुम्ही सुदृढ आणि निरामय आयुष्य जगाल. रोज व्यायाम करा, सुदृढ राहा. धन्यवाद.